नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. म्हणजेच नवीन वर्ष आहे आपल्यासाठी आहे. तर नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे ना सकाळी सकाळीच गुढी उभारायची आहे. तुम्ही उभारली का नाही गुढी, कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला गुढी उभारायची आहे. तर पहिल्यांदा आपण देवपूजा करून घेऊया आणि नंतर मग गुढी उभारूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला पूजा करूया देवाची पहिली. तर इथं आपण बघा पूजा करून घेतलेली आहे देवाची. आता गुढी उभारून घेऊया. तर आहे ना देवाचं दर्शन घेतलं मी आणि लगेच गुढी उभारायला घेतली. गुढी पण मस्त अशी उभारून घेतली सकाळी सकाळीच. मग ही गुढीचा कार्यक्रम असतो गुढीपाडव्याच्या दिवशी. तर मी रांगोळी वगैरे काढून आहे ना मस्त अशी आज ही सृष्टीने रांगोळी काढलेली आहे मस्त अशी छान. तर रांगोळी वगैरे काढली, गुढी उभारली आणि दर्शन घेतलं सर्वांनी. तर आता दर्शन पटापट घेऊन ये ना मग मी नैवेद्य बनवायला घेणार आहे. तर मुलींनी माझ्या इथं दर्शन घेतलं आणि आज नैवेद्य काय बनवायचा, तर मेसमध्ये मला 2 डबे होते. तर ते म्हटले काकी आम्ही ना पोळ्या नाही खाणार, आम्हाला पुरी वगैरे बनवा. तर पुरी मग मी आज पुरीचाच स्वयंपाक बनवणार आहे. म्हटलं मग आता कधी बनवू ना पोळ्या, तर हे पण जेवण आणि पोळ्याचं पण जेवण तर उरकणार नाही आहे. तर पहिलं मग मी काय केलं, तांदूळ धुवून स्वच्छ पाणी टाकून शिजायला टाकले, मीठ टाकून, आणि भात ठेवलं शिजायला. मग लगेच पीठ मळून घेतलं. आता हे पुरीचं पीठ ना मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, म्हणून काय मी दाखवलं नाही, तरी पण पटकनी सांगते बघा. पाण्यामध्ये ना मी मीठ आणि रवा टाकलेला आहे, अर्धी वाटी बारीक रवा आणि थोडंसं तेल टाकलं आणि कोमट पाण्यामध्ये मी पीठ मळून घेतलं. जास्त गरम पाणी करायचं नाही आहे, कोमट पाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पीठ मळून 15-20 मिनटं भिजत ठेवलं. आणि नंतर आहे ना इथं मी चपातीसारखी एक चपाती लाटून घेतली आणि मी पिठामध्येच लाटीत असते पुऱ्या, कारण की तेलामध्ये लाटल्या की त्या ना एकदम अशा चपकू बनतात, फुलत नाही आहेत. तर तुम्ही कशा लाटता, पीठ लावून लाटता का तेल लावून लाटता पुऱ्या, नक्की सांगा. तर अशा पद्धतीने मी चपाती लाटून डब्याच्या झाकणांनी कट करून घेतल्या, म्हणजे गोल गरगरीत आपली पुरी पण येते आणि दिसायला पण सुंदर दिसते. मग तर लगेच तेल गरम होतं, तर तेलामध्ये टाकून पुरी मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले पुऱ्या तयार होतात मंडळी, जर तुम्ही कोमट पाण्यामध्ये जर पीठ मळलं तर. तर इथं पुऱ्या तयार करून घेतल्या. तर मग मला अजून डाळ बनवायची होती, तर मी इथं ना मुगाची डाळ पण बनवायला टाकलेली आहे साईडला आणि एकीकडे मी पुऱ्या बनवून घेते. तर आता पुऱ्या तळून घेतले मी लगेच पटापट अशा. आणि मग लगेच कांदा भजी पण बनवायला घेतली. तर कांदा भजीचं पीठ भिजून ठेवलं होतं, पुऱ्या झाल्यानंतर लगेच मी कांदा भजी सोडून घेतली.
आता भजी पण फ्राय झाल्याच्या नंतर आहे ना, मग मी मेथीची भाजी ना एका साईडला टाकून घेतली होती लगेच आणि मेथीची भाजी केली आणि भजी फ्राय करून झाले. तर झाले मग इथं मी वरण भात, भजी, पुरी बनवली होती आणि मेथीची भाजी आणि श्रीखंड ठेवलेलं होतं. तर नैवेद्य झाला. पटापट नैवेद्य बनवायचा होता म्हणून काही मी प्रॉपर व्हिडिओ दाखवला नाही आहे, मधी मधीच दाखवला. तर गुढीला मी लगेच नैवेद्य दाखवून घेतला. जे काय आपण खातो ना ते पूर्ण थाळी इथं मी दाखवलेली आहे. तर नैवेद्य दाखवून ना दर्शन वगैरे घेतलं मंडळी.
तर मंडळी, आता आपल्या गुढीचा नैवेद्य झालेला आहे आणि गुढीला दाखवला पण आहे. तर परत एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आता मी तुम्हाला काय काय जेवण बनवले ते दाखवते.
तर आहे ना हे मेसच्या मुलींचं ताट बनवलेलं होतं मी. तर इथं मी दाखवते बघा, भजी बनवली होती मी, वरण भात, श्रीखंड आणि पुरी आणि मेथीची भाजी बनवली होती. बटाट्याची भाजीच बनवायची होती, पण मुली बोलल्या मेथीची भाजी बनवा काकी. तर हे ताट होतं आपलं जेवणाचं. तर आम्ही पण जेवून घेतलं. मी नंतर आहे ना मग हे 4-4:30च्या दरम्यानमध्ये ना मी गुढी उतरायला घेतली खाली, कारण की ना मग ऊन उतरलं ना असं तर गुढी उतरतात गावाला पण. तर मी पण त्याच दरम्यान घेतली. तर आमच्या इकडं ना गुढीला गुळाचा नैवेद्य दाखवतात गुढी उतरायच्या टायमाला. आणि जेव्हा गुढी आपण उभारतो तेव्हा ना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात, पण मी काही पुरणपोळीचा बनवला नव्हता, मी पुरीच बनवली होती. तर मी पुरीचंच नैवेद्याचं ताट दाखवलं. तर गुढी उतरून घेतली. आता हे लिंबाचा पाला, गाठी आणि गूळ एकत्र करतात आमच्या इकडं आणि त्याचा प्रसाद बनवून मुलांना देतात खायला. सर्वांनी खायचा, घरच्या माणसांनी. आता काही मुलं खात नाही आहेत लिंबाचा पाला आणि गाठी, पण आम्ही लहान असताना आमचे आईबाबा द्यायचे आम्हाला गाठी आणि गूळ, ते खावाच लागायचं आम्हाला, आम्ही खायचो. तर मंडळी, हा होता गुढीपाडवा स्पेशल आपला छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा. धन्यवाद.